यमुनेकाठी खेळत होते कृष्णाचे सवंगडी, त्याच खेळाची लागली राधेला गोडी. सुखी ठेव गजानना, मेघना आदित्यची जोडी.
टाळ्या वाजवा. मस्त, वहिनींनी जोरात उखाणा घेतला बरं का.
प्राजक्ता गजानन मोकाशी. मंगळसूत्राच्या वाट्या सासर माहेरची खूण, गजानन रावांचं नाव घेते, मोकाशींची सून.
पूजा संग्राम काटे. चौफेरी वाड्याला चार खांब, चौफेरी वाड्याला चार खांब, दशरथा घरी जन्मले राम. राम गेले 15 रुपये आणले 15, राम गेले 15 रुपये आणले 15. 15 रुपयाची घेतली साडी, नेसली साडी, 15 रुपयाची घेतली साडी, नेसली साडी, गेले सासरच्या घरी. कमरेला किल्ली उघडली खोली, कमरेला किल्ली उघडली खोली, खोलीला भिंत, भिंतीला कपाट, कपाटेला खाट, खाटेवर गादी, गादीवर उशी, उशीवर परात, परातीत ताट, ताटात वाटी, वाटीत भात, भातावर तूप, तुपासारखे रूप, रूपासारखा जोडा, पंढरीला चंद्रभागेचा वेढा, चंद्रभागेच्या तीरी बायका म्हणतात नाव घे पोरी, नाव काय घ्यायचं आज हळदी कुंकू मोलाचं. हळदी कुंकू ठेवायला चांदीचं तबक, त्यावर शोभे अत्तरदानी सुबक, जेवायला बसायला चंदनाचा पाट, त्यावर सोन्याचा घास. संग्रामरावांचे नाव घेते आज तुमच्या सर्वांकरिता खास.